सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
ठाकरेसेनेचा कसाऱ्यात शानदार सोहळा, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान आणि नारीशक्तीचा जागर. महिलांच्या अफाट गर्दीत रंगला खेळ पैठणीचा. शिवसेना संपली नाही, शिवसेना चोरली नाही, शिवसेना अजूनही जिवंत आहे. निष्ठावंतांचा श्वास आहे, हजारो शिवसैनिकांच्या गळ्यातील ताईत आहे. हे सिद्ध करणारा भव्य दिव्य सोहळा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला कसाऱ्यातील अग्रवाल विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कसारा शाखेच्या वतीनं आयोजित जागतिक महिला दिन विशेषच्या या कार्यक्रमात शिवसेनेच्या स्थापनेपासून पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या तसेच स्वर्गीय अशोक बांदेकर यांच्या तालमीत घडलेल्या 40 ज्येष्ठ शिवसैनिकांचा यावेळी यथोचित सन्मान करण्यात आला. शेकडो महिलांच्या अफाट उपस्थितीत रंगलेल्या खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टरच्या विजेत्यांना पैठणी आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. स्त्रीशक्तीचा गौरव करण्यासाठी शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे यांची विशेष उपस्थिती लाभली होती.
माझ्या ज्येष्ठ शिवसैनिकांसाठी, ज्यांनी कधीही पदाची अपेक्षा केली नाही, पण तरी सुद्धा या शिवसेनेच्या प्रत्येक काळामध्ये शिवसेनेबरोबर, खऱ्या शिवसेनेबरोबर, खोट्या नव्हे, खऱ्या शिवसेनेबरोबर ताकदीला आजही ठामपणे उभे आहे, त्या माझ्या सगळ्या ज्येष्ठ बंधूंचा, सगळ्या ज्येष्ठांचा आज ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून सन्मान सोहळा.
याशिवाय उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, ज्येष्ठ नेते रमेश जगे, जिल्हा संघटक रश्मी निमसे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, दत्ता ठाकरे, गुलाब भेरे, रवींद्र लकडे, सरपंच प्रकाश वीर, मिलिंद देशमुख, गणेश अवसरे, अजित पोद्दार, बाळा निमसे, हेमंत मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. जयवंत धार, रघुनाथ कदम, जयराम बेंडकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा यशस्वी होण्यासाठी शहर प्रमुख शंकर भगत, उपतालुका प्रमुख प्रभाकर सोडनर, बाळा भोसले, शाखा प्रमुख महेश गिळंदे, संतोष खैर, रत्नाकर लहाने, तानाजी जाधव, कल्याणी रोंगटे, कृष्णा धोंगडे, विजय शिंदे, श्रावण तेलम आदींनी विशेष मेहनत घेतली.